तुम्ही पण त्यातले आहात का? तुम्हाला असं वाटतं की आम्ही बायका टेरेसचा खरा वापर उन्हाळ्यातच करतो, ते पण असे वाळवणीचे एकदम चविष्ट पदार्थ करण्यासाठी. मग अहो हे वाळवणीचे पदार्थ फक्त तुमच्यासाठी. मग त्या वाळवणीतला पहिला प्रकार असा खुळमखुळ सांडगा. तर आपण वाळवणीच्या प्रकारामधला पहिला सगळ्यात सोपा प्रकार म्हणजे सांडगे हा बनवणार आहे. आणि मी दोनच डाळी वापरून बनवणार आहे. एक म्हणजे ही मटकीची डाळ आहे आणि ही हरभऱ्याची डाळ आहे. याच्यात तुम्ही मुगाची डाळ पण वापरू शकता, पण मी ह्या दोन डाळीपासूनच बनवणार आहे, कारण आई आमची अशीच बनवायची आणि त्याची टेस्ट पण एकदम छान येते. इथं मी 1 किलो मटकीची डाळ घेतलेली आहे आणि पाव किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर पुढची प्रोसेस आपण सांगणारच आहे, तर चला बघूयात. मग आपण मटकीची आणि हरभऱ्याची डाळ स्वच्छ पुसून वाळून घेतली होती उन्हामध्ये एक अर्धा तास. त्याच दोन्ही डाळी एकत्र करून मी दळून आणल्या. त्याचं 1.25 किलो पीठ झालंय, म्हणजे 1 किलो आणि थोडंसं वरती. तर त्यासाठी आपण इथं तिखट घालणार आहे. मिरची पूड घालायची 2 चमचे. तिखट आपल्याला पाहिजे तसं, मी इथं 2 चमचे घातले. त्यानंतर मीठ पण 2 चमचे, हळद 1 चमचा आणि इथं लसूण आणि जिरं आपण वाटून घेणार आहे, पाणी न घालता वाटायचे. त्यात नंतर कोथिंबीर टाकून घेते. मिरीच्या ऐवजी तुम्ही कसुरी मेथी पण वापरू शकता, पण प्रत्येक ठिकाणी वेगळं वेगळं वापरलं जातं. आमच्या इकडं कोथिंबीर वापरतात, त्यामुळे मी इथं कोथिंबीर वापरलेली. आणि आता हिंग घालणार आहे 1 चमचा भर, 1 चमचा हिंग. सगळे साहित्य टाकून झालेत. आता फक्त लसूण पण एक वाट, जवळजवळ 1 वाटीला थोडा कमी आहे एवढा लसूण आणि जिरं मी 2 चमचे घेणार आहेत. आणि हे एकदम जाडं भरडं मिक्सरला किंवा खलबत्त्यात वाटून घेणार आहे. मी इथं लसूण आणि जिरं बारीक केलंय. 2 चमचे जिरं आणि 1 वाटीला थोडा कमी एवढा लसूण घेतलाय आणि थोडं जाडं भरडं पाणी न घालताच वाटलेलं आहे. आता मी लसणाचा वास खूप छान येतोय. आता हे पहिलं हाताने छान एकत्र करायचंय, लगेच पाणी नाही घालायचं. मी सगळं हाताने पहिलं सगळं कोरडं पीठ एकत्र करून घेतलंय, म्हणजे मसाले ते मिठापासून सगळं. आणि आता आपण थोडं थोडं पाणी घालून याचा असा घट्टसर गोळा बनवणार आहे. अगदी जादाही घट्ट नाही, पण पातळ नाही झालं पाहिजे जास्त, थोडा घट्टसरच ठेवायचा. आता हे सगळं मिक्स झालंय.
आता छानपैकी पाणी घालून थोडं थोडं मळून घेऊया. हे पाणी मी गरम पण नाही केलं आणि जास्त थंड पण घेतलेलं नाहीये. हे रूम टेम्परेचरवरचं पाणी आहे जे आपण नॉर्मली भरून ठेवतो, तेच पाणी मी इथं थोडं थोडं करून हे छान असं पीठ मळून घेणार आहे. एकदम पाणी ओतून पीठ मळायचं नाही, घेऊनच पाणी मस्त असं मळून घेते. मी हे जिरं आणि लसूण ह्याच्यात वाटून घेतलं होता, थोडंसं ह्याच्यामध्ये आहे, तर हे पाणी घेते जरा. तुम्हाला असा कधी प्रश्न पडलाय का, वाळवणीचे प्रकार करताना पहिले आपण सांडगेच का करतो? कारण मला असं वाटतं, कारण थोडंसं वाचन आणि थोडं ऐकण्यात जे आपले जुने लोक आहेत त्यांच्याशी बोलून झाल्यानंतर मला थोडंसं असं वाटलं की वाळवणीचे जे प्रकार आपण करतो त्याच्यामध्ये सांडगे हा खूप सोपा पदार्थ आहे. आणि पहिली सुरुवात माझ्यासारख्या गृहिणी किंवा बायका सांडग्यापासूनच करतात, कारण त्याने मला असं वाटतं की आत्मविश्वास वाढतो आणि करण्याची जी इच्छा असते ती प्रबल होते. का तर आपण जे पापड कुरडया हे जे अवघड पदार्थ करायला जर एकदम घेतले तर थोडंसं चलबिचल होते मनाची. तर सांडगे प्रकार घ्यायचे, मिक्स डाळी, तिखट मीठ, लसूण सगळं घालतो, मस्त मळतो आणि ते सांडगे आपण हातानं पाडतो. मग ते मोठे झाले किंवा छोटे झाले तरी म्हणजे भीती वाटत नाही. त्यासाठी मला असं वाटतं पहिला प्रकार हा सांडग्याचा बायका सगळ्या वाळवणीच्या प्रकारात करतात. छान गोळा करायचा, जसं मळतो तसं आता हा गोळा तयार होतोय. आणि सांडग्याचं पीठ दळताना नेहमी असं रवाळच दळायचं, कारण सांडगे ज्यावेळेस आपण पाडतो, वाळवतो आणि ज्यावेळेस त्याची भाजी बनवतो त्यावेळी ते तेलामध्ये आपण तळतो तर त्याची टेस्ट खूप छान येते. तुम्ही जर जास्त बारीक पीठ दळून आणलं तर ज्यावेळेस आपण भाजी बनवताना ते तळून घेता वेळी ते करपतात. माझा हा गोळा मळून झालेला आहे छान असा. तर मी हा गोळा असं न झाकता एका माझ्याकडे पोळ्यांचा डब्बा आहे चपातीचा, त्याच्यामध्ये असं ठेवून देते आणि वरनं असं करून ह्याच्यात थोडासा असं पाणी शिंतडायचं. त्यासाठी मळताना जास्त पातळ नाही मळायचा, एक वेळ थोडा घट्ट झाला तरी चालेल, आपण नंतर पाणी घेऊन घेऊन तो गोळा छोटे छोटे करून पातळ करून लाटू शकतो. अर्धा तास मी असंच ठेवून देते आणि बाकीचं सगळं व्यवस्थित ठेवायचं, ठेवून पुढची तयारी करते. खूप आडू पांढरं. तर आपलं पीठ अर्धा तास छान भिजलेलं आहे. आता आपण सांडगे घालूयात, पण त्याआधी पारंपरिक पद्धतीने कसं करायचं ते सांगते. सांडगे करून घ्यायचे.
ह्या पाच ह्यांना हळदी कुंकू लावायचं आणि आज आम्ही वाळवणाचा प्रकार करायला सुरुवात करतो असं डिक्लेअर करून टाकायचं. पीठ छान भिजलेलं आहे, पण असं छोटा छोटा आता गोळा घेऊया. त्यासाठी असं पाण्यामध्ये हात घालायचा आणि आपल्या जेवढा हातात बसेल तेवढंच घ्यायचं. आणि अगदी जितके छोटे छोटे टाकता येईल तेवढी सुरुवात करायची. जितके छोटे घालसाल तितके पटकन पण वाळणार आणि भाजी वगैरे करताना पण छान असे आतून शिजतील, म्हणून असे छोटे छोटे घालायचे. सांडगे करून घेते पिठातले आणि मग तुमच्याबरोबर परत शेअर करते की कसे वाटतात. आम्ही आईला मी तरी नाही जास्त मदत केली हे करायला, पण मला हे फार आवडायचं फक्त पापड लाटायला. आई खूप करायची, पण आईच्यामुळेच खरं काही काही गोष्टी माहिती आहेत की म्हणजे सांडगे, पापड, कुरडया, पापड्या, चकल्या, खारोड्या, वडे <laughs> जब्बर. पण इकडं वेगळ्या वेगळ्या रेसिपी, नवीन नवीन शोध झाले, त्यानुसार प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी आहे की बाबा ह्या ह्या डाळी मिळून बनवायचं. आता आपण जीतवडा वगैरे बनवतो तो हरभऱ्याच्या डाळीचा बनवतो ना भिजून, मग काही काही ठिकाणी त्याला सांडगे पण म्हणतात त्या वड्यांना. म्हणजे जसं जसं जाऊ आपण, जसा भाग बदलतो तसं तसं काही रुढी, काही काही गोष्टी, काही खाण्यापिण्याच्या गोष्टी सगळं बदलत राहत असतं. पण आपल्याला शिकायला आवड पाहिजे की हा चला ह्या ठिकाणचं हे ना, मग हे करून बघावं. हा हा तर मंडळी सांडगे झालेत आणि तुम्ही बघा कसे खळखळीत वाळलेत. शिवाय कलर पण काय सुंदर आलाय, अजिबात लाल वगैरे दिसत नाही. आणि ह्याच्यात जी कोथिंबीर घातली होती ती पण काळी पडलेली नाहीये, म्हणजे आपलं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. वाळवण्याची पद्धत पण एकदम छान होती की आपण काल दिवसभर 3च्या पुढे वाळवले आणि 1 तासभर उन्हामध्ये, आणि नंतर मी घरात आणून फक्त त्याच कागदावर पसरून ठेवले रात्रभर, आणि सकाळी थोडं एक अर्धा तास ऊन लागून दिलं कडक, मस्त असे आपले 1.5 किलोचे सांडगे तयार झाले. चवीला पण एकदम चविष्ट लागतात.
आत्ताच एवढी चविष्ट लागतात तर भाजी झाल्यावर काय लागेल. तुम्हाला आपले हे वाळवणीचे प्रकार आता मी पुढे अजून करणारच आहे. एक एक पदार्थ मी तुमच्यावर शेअर करेल. मला जर वाळवण्याची रेसिपी करताना जर बघायला पण आणि करण्यासाठी पण अगदी सोपं वाटत असेल तर आपल्या Smkatta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच आवडलं तर लाईक शेअर पण करा.